नमस्कार, मी अर्चना. आज आपण मऊ व लुसलुशीत कशी पुरणपोळी करायची ते बघूया. पुरणपोळी करण्यासाठी एक ग्लास हरभऱ्याची डाळ, अर्धा ग्लास गूळ व दोन तीन वेलची घेतली आहे. आता आपण कुकरमध्ये डाळ धुवून घेतली आहे. एक ग्लास डाळ हरभऱ्याची आहे तर मी तीन ग्लास पाणी ओतते. कुकर बंद करून गॅसवर वीस मिनिटांसाठी ठेवून देते. या कुकरची शिट्टी होत नाही म्हणून मी वीस मिनटं कुकर ठेवते आणि पंधरा मिनटं गॅस फुल करणार आहे आणि पाच मिनटं स्लो गॅसवर डाळ शिजवून घेणार आहे. जर तुमचं फ्युचराचं कुकर असेल तर असे करा. आता आपण आता मी गव्हाचे तीन वाट्या पीठ घेतले आहे. एक ग्लास डाळीसाठी तीन वाट्या गव्हाचे पीठ बस होते. आता मी त्यामध्ये तेल व मीठ घालून पीठ मळून घेते. पीठ जास्त पातळ मळायचं नाही, थोडेसे घट्टच ठेवायचे पीठ. आणि पीठ मळताना थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं, कारण ज्या नवीन मुली असतात त्या एकदम पाणी ओतलं की पीठ एकदम पातळ होऊन जातं. त्यामुळे मी त्यांच्यासाठी मी सांगेन की थोडं थोडं पाणी ओतत राहायचं आणि पीठ मळत राहायचं आणि पिठाचा पूर्ण असं गोल असं पीठ फिरवून ताटामध्ये मळायचं, म्हणजे तुम्हाला पाण्याचा अंदाज येतो की लागतं का नाही पाणी. बघा मी कसं करते ते. पूर्ण असं गोळा करून घ्यायचं पीठ आणि थोडं थोडं पाणी घेत मळून घ्यायचं. बघा पिठाचा गोळा झाला आहे. आता हा गोळा झाकून ठेवते. आपण जे कुकर लावलं होतं त्यातली डाळ शिजली आहे आणि कुकरची हवा पण गेली आहे. मी आता कुकर उघडते आणि त्यामधली डाळ बघते कशी शिजली आहे. बघा एकदम आपली डाळ मऊसर शिजली आहे एकदम. अशी डाळ शिजून घेतली म्हणजे पुरण व्यवस्थित होतं. ही डाळ सर्व ह्या चाळणीमध्ये ओतून घ्यायची, म्हणजे डाळीमध्ये थोडं पण पाणी राहणार नाही. आणि तुम्हाला पुरण करताना सोपं जाईल. थोडं पण पाणी ठेवलं की पुरण व्यवस्थित होत नाही, त्यामुळे पाणी पूर्ण निथळून घ्यायचं चाळणीमध्ये. अशा प्रकारे बघा खाली पाणी पडतं, ते पाणी फेकून द्यायचं नाही, आमटीसाठी ठेवायचं साईडला. येळवणीची आमटी म्हणतो ना, ते करून घे. आता मी गॅसवर एक कढई ठेवते, त्यामध्ये हे निथळून घेतलेली डाळ टाकते आणि गॅस मंद आचेवर ठेवते. गॅस एकदम फुल करायचा नाही. बघा अशा प्रकारे थोडीशी डाळ साईडला ठेवायची, आपल्याला आमटी करण्यासाठी काम येते. आणि डाळ टाकली की त्यामध्ये जो आपण अर्धा ग्लास गूळ घेतला होता तो मी घालून घेते आणि विलायची पण वाटून थोडीशी त्यामध्ये टाकून घेते. अबडधोबड वाटले आहे, डायरेक्ट अशीच टाकायची कारण की पुरण वाटताना ते वर राहून जाते. आणि आता डाळ आणि गूळ मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आणि सारखं डाळीला परतत राहायचं, जेणेकरून कढईला चिटकणार नाही डाळ आणि गूळ. गॅस बारीक करून ठेवायचा आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, अर्धा चमचा मी, कारण की गोडपणा येतो थोडासा, मिठाने थोडीशी चव छान लागते. अगदी किंचित टाकायचं मीठ. बघा अशा प्रकारे पुरण शिजतं. पूर्ण पाणी सुटलं आहे आणि आपला गूळ पूर्ण विरघळून गेला आहे त्यात. सारखं हळूहळू परतत राहायचं. थोडंसं वाटलं ना असं चिटकल्यासारखं की लगेच पटकन परतत राहायचं, नाहीतर मग काय होतं, गूळ डाळ आपली चिटकून करपायला चालू होते, त्यामुळे हलवत राहायचं. बघा आपले पुरण एकदम रेडी झाले आहे. आता हे पुरण मी चाळणीमध्ये काढून घेते आणि वाटून घेते. बघा मी पळी घेतली आहे वाटण्यासाठी. पळी घे पळीनं पटपट वाटलं जातं, अशा प्रकारे करायचं. बघा पळीनं खाली घासलं की पुरण खाली पडून जातं आणि लवकर होतं पळीने, मला तर होतं. बघा तुम्ही ग्लासने पण घासू शकता किंवा तांब्याने पण करू शकता.
बघा या प्रकारे येतं खाली. आपलं पुरण पूर्ण वाटून झालेलं आहे. आता आपण पिठाचा गोळा जो झाकून ठेवला होता त्यावर थोडंसं तेल टाकून पीठ एकदम मऊ करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पोळ्या एकदम मऊसर होतील आपल्या पोळ्या पण. बघा पीठ मस्त भिजलेलं आहे. आता त्याला आपण मस्त मऊ करून घेऊया याप्रमाणे. मला पाण्याची गरज वाटत नाहीये, जमलं तर थोडासा पाण्याचा हात पण लावायचा आणि पीठ एकदम मऊ करून घ्यायचं, कारण की घट्ट आपण मळल्यामुळं ते घट्ट होतं कधी कधी. थोडंसं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं, पाणी आणि तेल थोडं थोडं लावून घ्यायचं. बघा आपलं पीठ पण एकदम मऊ झालेलं आहे. आता मी पुरणपोळी बनवते. पिठाचा गोळा घेऊन अशा प्रकारे वाटीसारखा आकार द्यायचा, त्यामध्ये पुरण घालायचं आणि कडकडनी असं बारीक बारीक करत राहायचं वाटीसारखं, आणि त्याला पूर्णपणे झाकून घ्यायचं पुरणाला पिठाच्या गोळ्याने. बघा याप्रमाणे करा, मस्त गोळा होतो पुरणाचा. आणि वरचं जे पीठ उरतं ना ते तोडायचं. तोडल्याने काय होतं, आपली पुरणपोळी पीठ म्हणजे जाड होत नाही पुरणपोळी आपली. आणि याप्रमाणे असं दाबून घ्यायचे आणि पिठात बुडवून असं चपटं करून घ्यायचं गोळ्याला त्या. आणि आता पुरणपोळी आपण लाटून घेऊया. पुरणपोळी लाटत असताना मधून थोडीशी लाटायची सुरुवातीला आणि पूर्ण कडकडनी लाटत राहायचं याप्रमाणे. बघा सुरुवातीला अशी मोठी करून घ्यायची पुरणपोळी. बघा मी फक्त कडा लाटते आहे साईड साईडच्या. पुरणपोळी ॲटोमॅटिक मोठी म्हणजे पसरत राहते. पलटी करायची आता. बघा आपली पुरणपोळी किती मस्त होत आहे.
आपली पुरणपोळी करून तयार आहे. आता पुरणपोळी भाजत असताना एक तेल लावायचं पुरणपोळीवर थोडंसं हाताच्या साहाय्याने, आणि आपल्या तव्यावर पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि तवा कडक गरम झाल्यावरच पुरणपोळी टाकायची. आणि अशा प्रकारे दिसायला लागली पुरणपोळी की मग पलटी करायची पुरणपोळी. बघा थोडीशी कच्ची कच्ची राहते, पण खालून एकदम छान असं भाजून घेतलं की मग पुरणपोळी फुगते आपली. थोडंसं तेल लावून घ्या. पूर्णपणे भाजते, कडवणी पूर्णपणे भाजते आपली पुरणपोळी. बघा आता पलटी करा. मस्त झाली आहे पुरणपोळी आपली. बघा किती छान फुगत आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही मऊ आणि लुसलुशीत पुरणपोळ्या करू शकता. आणि अशा प्रकारे भाजून घ्यायचे, म्हणजे साईड साईडचे काठ पण भाजल्या जातात. पुरणपोळीला घडी घालून भाजलं ना, कच्चं हे साईडचे कडा दिसतात त्या कच्च्या राहत नाही, त्यामुळे असं करून भाजून घ्यायची पुरणपोळी. बघू शकता आपली पुरणपोळी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मैत्रिणीला शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. थोडीशी बघा आता मी दुसरी पण पुरणपोळी करून घेतली आहे. ती पण पुरणपोळी बघा कशी फुगली आहे मस्त. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या पुरणपोळ्या बिघडणार नाहीत.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. Cook with Archana या चॅनलवर नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.